महाराष्ट्रासह देशामध्ये शेवटच्या टप्प्यातील लोकसभा निवडणूक पार पडली. यामध्ये महाराष्ट्रातील मुंबईतील सहा लोकसभा मतदारसंघासह महाराष्ट्रातील तेरा लोकसभा मतदारसंघामध्ये निवडणूक पार पडली. यानंतर महाराष्ट्रातील अठ्ठेचाळीस लोकसभा मतदारसंघातील उमेदवाराचं भवितव्य मतदान पेटीमध्ये बंद करण्यात आलं. या तेरा लोकसभा मतदारसंघामध्ये काय चित्र आहे ते आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहू. या मतदारसंघामध्ये कोण हरतंय, कोण जिंकतंय, कोणाचं पारडं जड आहे ते आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहू. नमस्कार, मी निलेश आणि तुम्ही पाहत आहात nileshbade YouTube channel. Kalyan Loksabha मतदारसंघ. कल्याणमधून eknathshinde यांचे पुत्र Shrikant Shinde विरुद्ध वैशाली दरेकर राणे अशी थेट लढत झाली आहे. या मतदारसंघात eknathshinde यांची प्रतिष्ठा पणाला लागली आहे. येथे उमेदवार तगडा नसल्यामुळे Shrikant Shinde विजयी होतील असं चित्र दिसून येत आहे. nashikloksabha मतदारसंघ. नाशिकमध्ये विद्यमान खासदार hemantgodse विरुद्ध rajabhuwaje अशीच लढत होणार आहे. तर अपक्ष असणारे शांतिगिरी महाराज हे रिंगणात असल्यामुळे येथे hemantgodse यांचे डोकेदुखी वाढली आहे. मतदानानंतरच्या चर्चावरून शांतिगिरी महाराज यांनी चांगलं मतदान घेतलं असल्यामुळे येथे hemantgodse यांचे डोकेदुखी वाढली आहे. येथे hemantgodse यांना हा विजय जड जाणार आहे. dhuleloksabha मतदारसंघ. धुळे लोकसभा मतदारसंघातून काँग्रेसच्या शोभा बच्छाव विरुद्ध भाजपचे सुभाष भामरे अशी लढत झाली आहे. या मतदारसंघात विद्यमान खासदार सुभाष भामरे आपलं वर्चस्व राखताना दिसून येत आहे. दिंडोरी लोकसभा मतदारसंघ. दिंडोरीमधून भाजपच्या केंद्रीय मंत्री भारती पवार विरुद्ध sharad pawar गटाचे भास्कर भगरे अशी लढत होणार आहे. भास्कर भगरे यांनी भाजप व varshyagaykwad यांची दमछाट केलेली दिसून येत आहे. या मतदारसंघातून मतदानाअखेर भास्कर भगरे आघाडी घेताना दिसून येत आहे. पालघर लोकसभा मतदारसंघ. इथे भाजपचे हेमंत सावरा, ठाकरे गटाच्या bhartikamdi आणि बेवायाचे राजेश पाटील अशी लढत झाली आहे. येथे लढत चुरशीची झाल्यामुळे येथे खासदारकीची माळ कोणाच्या गळ्यात पडते हे सांगणं अवघड ठरेल, पण इथे बवियाचे राजेश पाटील आघाडीवरती राहू शकतात. भिवंडी लोकसभा मतदारसंघ. भिवंडीमधून भाजपचे विद्यमान खासदार कपिल पाटील व sharad pawar गटाचे balyamamamhatre अशी थेट लढत झाली आहे. येथे कपिल पाटील यांच्यासोबत दोन वेळेचा अनुभव जरी असला तरी या मतदारसंघातून balyamamamhatre कपिल पाटील यांना धक्का देताना दिसून येत आहेत. thane Loksabha मतदारसंघ. ठाण्यामध्ये ठाकरे गटाचे राजन विचारे विरुद्ध शिंदे गटाचे नरेश म्हस्के अशी लढत झाली आहे. येथे नरेश म्हस्के यांनी राजन विचारे यांना चांगली टक्कर दिली असली तरी ह्या मतदारसंघामध्ये ठाकरे गटाची चांगली ताकद आहे. त्यामुळे या मतदारसंघातून राजन विचारे पुन्हा एकदा आघाडी घेताना दिसून येत आहे. शेवटच्या टप्प्यामध्ये मुंबईमधील सहा लोकसभा मतदारसंघामध्ये निवडणूक झाली. यामधील पहिला लोकसभा मतदारसंघ म्हणजे मुंबई उत्तर पश्चिम लोकसभा मतदारसंघ. येथे ठाकरे गटाचे अमोल कीर्तीकर विरुद्ध शिंदे गटाचे रवींद्र वायकर अशी लढत झाली आहे. या मतदारसंघात ठाकरे गटाचं वर्चस्व आहे, त्याबरोबरच ठाकरेंसोबत असणारे सहानुभूती, त्यामुळे या मतदारसंघातून अमोल कीर्तीकर बाजी मारतील असं चित्र दिसून येत आहे. मुंबईमध्ये दुसरा मतदारसंघ म्हणजे मुंबई उत्तर लोकसभा मतदारसंघ. हा मतदारसंघ भाजपचा बालेकिल्ला आहे. येथून केंद्रीय मंत्री पियुष गोयल विरुद्ध काँग्रेसचे भूषण पाटील अशी लढत झाली आहे. हा मतदारसंघ भाजपचा गड आहे आणि ह्यावेळेसही भाजप हा मतदारसंघ राखताना दिसून येत आहे.
केंद्रीय मंत्री असणारे पियुष गोयल या मतदारसंघातून चांगल्या फरकाने विजय मिळवतील असं चित्र दिसून येत आहे. ईशान्य मुंबई लोकसभा मतदारसंघ येथून भाजपचे मिहार कोटेचा विरुद्ध ठाकरे गटाचे संजय दीना पाटील अशी लढत होणार आहे. या मतदारसंघात लढत फार चुरशीची झाली असल्यामुळे या मतदारसंघातून कोण बाजी मारेल हे सांगता येत नाही. येथून जो उमेदवार विजयी होईल तो फार कमी फरकाने विजय मिळवेल. मुंबई उत्तर मध्य लोकसभा मतदारसंघ या मतदारसंघात भाजपतर्फे ज्येष्ठ वकील ujjwalnikam आणि माजी शिक्षण मंत्री varshyagaykwad अशी लढत झाली आहे. या मतदारसंघामध्ये असणारं मागासवर्गीय आणि अल्पसंख्याक मतदान varshyagaykwad यांना मिळाल्यास varshyagaykwad ह्या ujjwalnikam यांचा डाव उलटवू शकतात, अन्यथा येथे ujjwalnikam यांचं पारडं जड होऊ शकतं. मुंबईमधील पाचवा लोकसभा मतदारसंघ म्हणजे मुंबई दक्षिण लोकसभा मतदारसंघ. शिवसेनेचा गड राहिलेल्या या मतदारसंघातून ठाकरे गटाचे अनिल देसाई आणि शिंदेच्या शिवसेनेकडून राहुल शेवाळे अशी लढत झाली आहे. येथे मनसेचे नेते राज ठाकरे यांनी महायुतीला दिलेला पाठिंबा, त्याचबरोबर शेवटच्या टप्प्यात शिवाजी पार्कवरती झालेली मोदीची सभा, त्यामुळे येथून राहुल शेवाळे यांना बळ मिळालं असलं तरी येथून अनिल देसाई यांनी लावलेली आपली ताकद, त्याबरोबरच महायुतीवरती असणारी नाराजी, त्यामुळे या लोकसभा मतदारसंघातून अनिल देसाई आघाडीवरती दिसून येत आहेत. पाचव्या टप्प्यातील आणि मुंबईतील शेवटचा लोकसभा मतदारसंघ म्हणजे दक्षिण मुंबई लोकसभा मतदारसंघ. दक्षिण मुंबई लोकसभा मतदारसंघातून ठाकरे गटाचे अरविंद सावंत विरुद्ध शिंदे गटाच्या यामिनी जाधव अशी थेट लढत झाली आहे. या मतदारसंघात ठाकरे गटाची असलेली ताकद, त्यामुळे मतदानानंतर येथून अरविंद सावंत विजयी होताना दिसून येत आहेत. मित्रांनो, महाराष्ट्रातील या तेरा लोकसभा मतदारसंघातून एकंदरीत असा अंदाज दिसून येत आहे. या मतदारसंघातून कोणता उमेदवार बाजी मारेल तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आपल्या व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.